टाकळीविंचुर ग्रामपंचायतीचा चाळीस लाख रुपयांचा भ्रष्टाचार दडपण्याचा निफाड B D O Namrata Jagtap यांचा प्रयत्न सुरू. भ्रष्टाचार सिद्ध होऊन कारवाई करण्याऐवजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून दिशाभूल करण्याचाच प्रयत्न सुरू. सरपंच ग्रामसेवकांकडून भ्रष्टाचाराच्या रकमा वसूल केव्हा करणार? की जगतापांना भ्रष्टाचार दाबायचा आहे? त्या संदर्भात काही अर्थपूर्ण डील झाली आहे का? हाच भ्रष्टाचार दाबण्यासाठी निफाड टाइम्सचे संपादकावर बोगस ठेकेदाराला हाताशी धरून दाखल केला होता खोटा गुन्हा. निफाड तालुक्यातील टाकळीविंचूर या ग्रामपंचायतीत दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात पंधरावा वित्त आयोगातील विविध विकास कामांत तब्बल पन्नास लाखांचा भ्रष्टाचार झाल्याचा तक्रार अर्ज संपादक सुरेश आहिरे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांना दिला होता. त्यानुसार सदर तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी समिती नेमण्यात आली होती. चौकशी समितीने चौकशी करून पंधरावा वित्त आयोगातील विकास कामांत तब्बल सदोतीस लाख सत्तावीस हजार रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा अहवाल दोन हजार चोवीसमध्येच निफाड गट विकास अधिकाऱ्यांना सादर केला होता. सदरच्या चौकशी अहवालावरून निफाडचे तत्कालीन गट विकास अधिकारी महेश पाटील व तुकाराम जाधव यांच्या कार्यकाळात पंधरावा वित्त आयोगातील सुशोभीकरण, शौचालय दुरुस्ती, शाळा दुरुस्ती आदी कामांमधील पंधरा लाख सत्तेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट रुपयांचा अपहार वसुलीबाबत सरपंच अश्विनी राजेश्वर जाधव व तत्कालीन कार्यरत ग्रामविकास अधिकारी शशिकांत कदम यांना सदर रकमेतील पन्नास टक्के पन्नास टक्के वसुली संदर्भात नोटिसा बजावल्या होत्या. पंधरावा वित्त आयोगातील सोलर लॅम्प बसविणे या कामातील तब्बल एकवीस लाख एकोणऐंशी हजार आठशे रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याने त्या संदर्भात सरपंच अश्विनी राजेश्वर जाधव यांना दहा लाख एकोणनव्वद हजार नऊशे रुपये वसुलीची, तर तत्कालीन कार्यरत ग्रामविकास अधिकारी साहेबराव उबाळे यांना दहा लाख एकोणनव्वद हजार नऊशे रुपये वसुली संदर्भात नोटिसा देण्यात आल्या होत्या. टाकळीविंचूर ग्रामपंचायतीच्या या भ्रष्टाचाराच्या वसुली संदर्भात सरपंच यांना तीन नोटिसा यापूर्वीच देण्यात आल्या होत्या. ग्रामविकास अधिकाऱ्यावर खातेनिहाय चौकशीची कारवाई करण्यात आली होती. साहेबराव उबाळे यांना निलंबितही करण्यात आले आहेत. सदर भ्रष्टाचाराच्या प्रकरणात सरपंचांकडून अपहाराची रक्कम वसूल होऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करणे हे निफाडच्या बी डी ओ नम्रता जगताप यांच्याकडून अपेक्षित असताना जगताप या प्रकरणात वारंवार चालढकल करीत असून हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करून खोटा पत्रव्यवहार करीत आहे. जगताप यांनी एकोणावीस नोव्हेंबरला पत्र दिले व त्यात म्हटले आहे की अपहाराच्या रकमा स्पष्ट होत नसल्याने पुढील कारवाई करता येत नाही. परंतु यापूर्वीच कार्यरत असलेले बी डी ओ पाटील व जाधव यांच्या काळातच अपहाराची रक्कम सिद्ध होऊन संबंधितांना त्या संदर्भात नोटिसाही काढलेल्या आहेत. निफाड बी डी ओ जगताप या प्रकरणात वारंवार टाळाटाळ करत असून हा भ्रष्टाचार दाबण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का? हा भ्रष्टाचार दाबण्यासाठी बी डी ओ आणि संबंधितांमध्ये काही आर्थिक तडजोडी झाल्या आहेत का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. सदरचाच भ्रष्टाचार दाबण्यासाठी बोगस ठेकेदारास टाकळीतील काही तथाकथित लोकांनी हाताशी धरून संपादक सुरेश आहिरे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला होता. आता हा भ्रष्टाचार उघड झाल्याने या सर्व तथाकथित लोकांचे पितळ उघडे पडले आहे. टाकळी विंचूरला दलित वस्ती योजनेत दलित वस्तीच्या अधिकृत रेकॉर्डवर रस्ता नसतानाही बोगस रस्ता दाखवून यावर दलित वस्ती निधी योजनेतून तब्बल आठ लाख रुपये खर्चून थातुरमातूर रस्ता केला आहे. या प्रकरणाचीही अद्याप चौकशी बाकी आहे. तीही चौकशी केलेली नाही तर कारवाई दूरच आहे. अशा प्रकारे भ्रष्टाचार सिद्ध होऊनही पंचायत समितीचे अधिकारी हेतुपुरस्सर कारवाईसाठी चालढकल करत असतील अन भ्रष्टाचाऱ्यांनाच पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कडक कारवाई होणे अपेक्षित आहे. कारण कुंपणच शेत खाणार असेल तर न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न उपस्थित होतो. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून निफाड बी डी ओ सहित सगळ्या संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करून भ्रष्टाचाराच्या रकमा वसूल कराव्यात अशी अपेक्षा.